नमस्कार, मी स्वप्नील दुधारे, आपण पाहताय Mahasagar News.
सध्याचे पंतप्रधान कोण? त्यांना फेकू म्हणून त्यांची पदवी आहे. नरेंद्र मोदीच काय म्हणाले की I am not a biological. काय म्हणाले की मी जैविक नाही, मी बायोलॉजिकल नाही, मी आईच्या गर्भातून आईच्या कुशीतून जन्माला आलेलो नाही. याचा अर्थ काय? हा बाबा डायरेक्ट वरतून टपकलेला आहे.
देशाचे माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांनी त्यांचं सरकार असताना तरुणांना नोकऱ्या दिल्या, त्या देशात नाही तर विदेशातही दिल्या, उद्योगधंदे वाढवले. दरम्यान आता देशाला फेकू प्रधानमंत्री लाभले असून फेकू ही त्यांची पदवी असल्याचा घणाघात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यावरती टीका केली आहे.
आणि आदर्शातला घोटाळा लपवण्याकरता चक्की पिसिंग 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 या शिक्षेपासून कुठेतरी वाचलं पाहिजे म्हणून पळून जाणारे आमचे दिवंगत नेते कुठे, आणि ते तिकडे का गेले? कारण त्यांचं काळं बेरं हे लपवण्याकरता ते भारतीय जनता पक्षात गेले. भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारा, भ्रष्टाचाराला जवळ करणारा आहे. आणि भ्रष्टाचार का करतो भारतीय जनता पक्ष? कारण त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही. वोट चोर गद्दी छोड हा जो राहुल गांधींना नारा दिलाय त्या नारा मागे देखील फार मोठा भ्रष्टाचार आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा लोकशाहीवर विश्वास नाही, भारतीय जनता पक्षाचा विचारांवर विश्वास नाही, म्हणून भारतीय जनता पक्ष एक खेळ खेळतोय, पैसा फेक तमाशा देख. आणि यामध्ये तुम्हाला मला आपल्याला सगळ्यांना भारताच्या नागरिकांना मतदारांना ते म्हणतात बुलबुल, आणि निवडणुका आल्यानंतर पैशाची तुंबडी उघडतात, पैसे फेकतात आणि म्हणतात नाच मेरी बुलबुल की. अरे छी थू तुमच्यावर. या मतदारांना विकत घेण्याचा, भारताच्या नागरिकांना विकत घेण्याचा तुम्ही विचार करता. तुम्ही विचाराची लढाई विचारावर लढत नाही, विकासाच्या बाधा तुम्ही करता. चला आम्ही विकासाची काय केलं हे तुम्हाला दाखवून देतो. ज्या देशामध्ये सुई बनत नव्हती त्या ठिकाणी अंतराळामध्ये वीर पाठवण्याचं काम काँग्रेसने केलं. नंतर मनमोहन सिंग नावाचे पंतप्रधान झाले. त्या मनमोहन सिंग साहेबांनी काय केलं तर कापसाचा भाव दहा हजारापर्यंत नेला. मनमोहन सिंग साहेबांना काय केलं तर सोयाबीनही सात आठ हजार रुपयांपर्यंत नेलं. मनमोहन सिंग साहेबांना काय केलं, मजुराची मजुरी वाढवली, माणसाचं शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवलं, शिकलेल्या तरुणांना नोकऱ्या दिल्या. आणि नोकऱ्या भारतातच दिल्या नाही तर मनमोहन सिंग साहेबांच्या कार्यक्रमात तुमच्या आमच्या गावचं पोरग हे जपानला, अमेरिकेला, लंडनला, युरोपला हे तिथे जायला लागलं. नोकऱ्यांची निर्मिती केली, उद्योगधंदे वाढवले, रुपया जो आहे त्याचा भाव जो आहे हा त्यांनी वाढवत असताना तेलाचं संकट आलं त्याच्यावर त्यांनी मात केली, त्यांनी मंदीचं संकट आलं त्याच्यावर मात केली. योजनाची योजना ही सोनिया मायानं आणि मनमोहन सिंग साहेबांनी दिली. अन्न सुरक्षाचा कायद्याच्या माध्यमातून धान्य दिलं.
त्यांनी आदिवासी मंडळींना कसेल त्याची जमीन म्हणत असताना त्यांनी फॉरेस्ट राईट ऍक्ट दिला. एवढंच नाही तर मनमोहन सिंग साहेबांच्या काळामध्ये जनमाहिती अधिकारचा कायदा आला, शिक्षणाचा हक्काचा कायदा आला आणि एकामागे एक बहुजन हिताय बहुजन सुखाय निर्णय त्यांनी घेतले. सध्याचे पंतप्रधान कोण? त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी. मात्र नरेंद्र मोदी हे आपण सर्व जसं आपल्या मायबापाच्या पोटातून जन्माला आलेलो आहे, नरेंद्र मोदी तसे मायबापाच्या पोटून जन्माला आलेले नाही. तुम्ही म्हणाल ही काय भानगड आहे? अरे बाबा, मी काही भानगड सांगून नाही राहिलो. नरेंद्र मोदीच काय म्हणाले की I am not a biological. काय म्हणाले की मी जैविक नाही, मी बायोलॉजिकल नाही, मी आईच्या गर्भातून आईच्या कुशीतून जन्माला आलेलो नाही. याचा अर्थ काय? हा बाबा डायरेक्ट वरतून टपकलेला आहे. आणि हा डायरेक्ट वरतून टपकलेला जो बाबा आहे त्याचं नाव आता आपण पंतप्रधान म्हणून अकरा वर्ष झाले कशासाठी लक्षात ठेवायचं? एक सत्यवचनी रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन ना जाई. मग खरं बोलणारा माणूस म्हणून लक्षात ठेवायचं का खोटं बोलणारा माणूस म्हणून लक्षात ठेवायचं? ऐकून आलं. तो खरं बोलतो का खोटं बोलतो? त्यांना फेकू म्हणून त्यांची पदवी आहे. ज्या गावात रेल्वे स्टेशन आलं नव्हतं त्याच्या आधीपासून हा रेल्वे स्टेशनवर चहा पिकत होते. शाळेत जाताना मगरीच्या पायावर उड्या मारत मारत शाळेत जात होते. मी शाळा शिकलो, तुम्ही शाळा यांचा क्लासमेट नाही. आणि म्हणे मी एम ए आहे आणि एम ए ची डिग्री जी आहे ती फर्जी. एक दिवस असा झाला आणि म्हणाला, भाई और बहनो, आज रात को बारह बजे के बाद पांच सौ की नोट पांच सौ की नहीं रहेंगी, हजार की नोट हजार की नहीं रहेंगी. काला धन हमको रोकना है.